दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाने आपला भगवा महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी जोमाने तयारीला सुरुवात केली आहे. यातच प्रभाग क्रमांक 13मध्ये राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. जुने Nashik गावठाणाच्या विकासासाठी श्रीरामाचा धनुष्यबाण या संकल्पनेखाली शिवसेना मैदानात उतरली असून प्रभाग 13 अ मधून रश्मी सचिन भोसले, ब मधून सुवर्णा सचिन मोरे, क मधून दीपक रंगनाथ डोके तर ड मधून गणेश चंद्रकांत मोरे हे निवडणूक लढवणार आहेत. यातच माजी आमदार नितीन भोसले यांनी भाजपा उमेदवारांवर जोरदार आणि सडकून टीका केली. त्यांनी जनतेला आवाहन करत जुन्या नाशिकचा सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं.
प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांना 2026चं खूप मोठं गिफ्ट मी पहिल्याच दिवशी दिलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये दोन माजी महापौर, त्याच्यानंतर माजी स्थायी समिती चेअरमन यांनी मागच्या 20-25 वर्षात काम न केल्यामुळे त्यांना सत्ताधारी पक्षामध्ये पळून जायला लागलं आणि त्या ठिकाणी असलेल्या निष्ठावांचे तिकीट कापून आर्थिक बळावरती, बरं का, कामाच्या जोरावर नाही, कामाच्या जोरावर जर या लोकांनी काम केलं असतं तर यांना पॅनल सोडून पळायची गरज पडली नाही. धनशक्तीच्या जीवावरती यांनी उड्या मारल्या आणि भारतीय जनता पक्षातल्या निष्ठावंतांना कापून यांनी तिकीट आणली, उमेदवारी आणली. त्यांना असं वाटत असेल की प्रभागातील जनता खुली आहे, यांच्या दहशतीमध्ये वागेल, त्यांना घाबरतील आणि मतदान देतील. तसं यावेळेस होणार नाही. तुम्ही जी खंजीर खुपशागिरी या ठिकाणी अनेक लोकांवर केली, म्हणजे स्वतःच्या वहिनींवर केली, त्या वत्सलता खैरीवर, स्वतःची बहीण चुलत बहीण वैशालीताई भोसले, त्याच्यानंतर स्वतःचे चुलत भाचे संजय चव्हाण, त्यानंतर रॅलीच्या दिवशी प्रवेश करताना त्या बबलू शेलार ज्याची आई congres पक्षाच्या तिकिटावर उभी आहे, त्यांना सुद्धा भाजपच्या कार्यालयापर्यंत खोटं बोलून गोड गोड बोलून त्यांना सुद्धा रॅलीत फिरवलं. म्हणजे इतकी कपट नीती ही औरंगजेबाने सुद्धा केलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये या ब्राह्मण समाजाच्या घराला मतदानाला येऊ नका म्हणून तुम्ही एकेकाळी कड्या लावत होते, त्या गल्लीत दहशत करत होते, आता ब्राह्मण समाज आतून कड्या लावणार आहे घराच्या आणि ते आता सांगणार आहे, आम्ही बाहेर येणार नाही महाराज, तुम्ही आम्हाला इतकं घाबरवलंय की आम्ही आता मतदानाला येणार नाही. त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. गंगेवर राहतात तुम्ही, गंगेची काय प्रदूषण आहे, काय परिस्थिती तुम्ही बघत असाल. तुम्ही आज म्हणता आम्हाला विकास करायचा, मग इतके दिवस काय फक्त भ्रष्टाचार केला का तुम्ही? स्मार्ट सिटीच्या पॅनलवरती तुम्ही होता, मग स्मार्ट सिटी काय काम करत होती, त्यांच्यावरती तुम्ही काय कंट्रोल ठेवला?
यावेळी प्रभागाचा विकास करणार कोण, भोसले डोके मोरे दोन, तसेच देशासाठी आमचे प्राण, नाशिकसाठी धनुष्यबाण या घोषणांनी परिसरात दणाणून गेला. हे सगळं बघता एकंदरीतच प्रभाग 13 मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला चांगलाच वेग आल्याचं चित्र दिसून येत आहे. यावेळी प्रचारादरम्यान शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.